नमस्कार मंडळी, आज आपण वर्षभर टिकणारी आंब्याची पोळी कशी करायची ते पाहूया. आंब्याचा सीझन आता संपत आलेला आहे, तरीसुद्धा वर्षभर आपल्याला आंब्याची चव चाखता यावी यासाठी ही आंबा पोळी आपण तयार करून ठेवू शकतो. अगदी आरामात वर्षभर टिकली जाते आणि करायलाही खूप सोपी आहे. इथे तुम्ही पाहू शकता ही आंबा पोळी बनवून तयार झालेली आहे. ही आंबा पोळी सुकवण्यासाठी आपल्याला जास्त उन्हाची गरज लागत नाही आणि अगदी सहजपणे आपण ही करू शकतो. ही आंबा पोळी बनवण्यासाठी मी इथे आंब्याचा गर काढून घेतलेला आहे आणि पाणी न घालता मिक्सरमध्ये हा वाटून घेतलेला आहे. आता हा गर आपल्याला एका कढईमध्ये काढून घ्यायचा आहे आणि यामधलं पाणी आटेपर्यंत हा गर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गॅसची आच मध्यम ते मंद ठेवायची आहे आणि हा गर आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. लगेचच यामध्ये आता एक वाटी साखर घालून घेते. साखर इथे आंबा पोळीमध्ये घातल्यामुळे आंबा पोळी चांगली टिकली जाते. साखर प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तसंच तुम्हाला गरज वाटली तर यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. मी इथे सैंधव मीठ घातलेलं आहे, त्यामुळे या आंबा पोळीला छान चटपटीत चव येते. हे बघा, इथे मी पाऊण चमचा हे सैंधव मीठ घेतलेलं आहे, यामध्ये घालून घ्यायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडासा चाट मसाला किंवा थोडंसं लाल तिखटसुद्धा घालू शकता. हे बघा, साखर आणि मीठ घातल्यामुळे इथे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं दिसेल. आता यातलं सगळं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला लागलं की आपल्याला गॅसची आच बंद करायची आहे आणि हे मिश्रण हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे. मिश्रण थोडंसं थंड होतंय तोपर्यंत मी इथे तयारी करून घेतलेली आहे. दोन ते तीन अशी ताटं घेतलेली आहेत, पसरट ताटं घ्यायची आहेत. त्यामध्ये थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. खूप जास्त तूप लावायचं नाही आहे, नाहीतर आंबा पोळीला तुपाचा वास येऊ शकतो, कारण ही पोळी आपण वर्षभर टिकवणार आहोत. हे बघा, ताटामध्ये हे तूप व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आंबा पोळी सहज निघण्यासाठी हे तूप लावलं मदत होते. आता या तूप लावलेल्या ताटामध्ये आपण हे आंब्याचं मिश्रण थोडंसं थंड करून घेतले ते घालून घेऊया. मिश्रण खूप थोडंही घालायचं नाही आहे किंवा खूप जास्त जाड पोळीही करायची नाही आहे. खूप थोडंसं मिश्रण घातलं तर आंबा पोळी सुकल्यानंतर अजून पातळ होते आणि ती ताटाला चिकटली जाते, सहज निघली जात नाही. आणि मिश्रण खूप जास्त जाड घातलं तर आंबा पोळी सुकायला वेळ लागतो. तर हे बघा, हे मिश्रण आता थोडंसं कमी पडले, अजून यामध्ये मी आंब्याचं मिश्रण घालून घेतलं आणि हे बघा, इतक्या जाडीची आपल्याला आंबा पोळी इथे घालून घ्यायची आहे. हे बघा, मिश्रण असं ताटामध्ये पसरवून घेतलेलं आहे. हे मिश्रण तुम्ही एक दिवस असंच ताटामध्ये फॅनखाली सुकवून घेतलं तरीही चालेल.
दोन्ही ताटांमध्ये हे मिश्रण मी व्यवस्थित असं पसरवून घेते. अगदी कडेपर्यंत छान मिश्रण पसरलं गेलेलं आहे. दुसऱ्या ताटामध्ये सुद्धा मी अशाच पद्धतीने हे मिश्रण घालून घेते आणि व्यवस्थित पसरवून घेते. एक दिवस मी हे मिश्रण फॅनखाली सुकवून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी हे उन्हामध्ये सुकवून घेतलेलं आहे. खूप जास्त उन्हाचीही गरज लागत नाही. त्यानंतर दोन दिवसानंतर मी आंबा पोळी काढून घेणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आंबा पोळी अगदी छान सुकली गेलेली आहे. सुरीने या आंबा पोळीच्या कडा अशा काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने अगदी सहज ही आंबा पोळी निघली जाते. इथे तुम्ही पाहू शकता छान पातळ अशी झालेली आहे, त्यामुळे पटकन सुकली जाते. आता ही आंबा पोळी आपण कट करून घेऊ शकतो. याच्या चौकोनी वड्या पाडू शकतो किंवा अशा गुंडाळी करून ठेवू शकतो. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ही आंबा पोळी कट करून घेतलेली आहे आणि याचे याची अशी गुंडाळी करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने ही आंबा पोळी मी प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये भरून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने मी आंबा पोळीच्या सर्व गुंडाळ्या करून घेतलेल्या आहेत आणि अशाच मी या प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवणार आहे. बिना फ्रीजच्या या वड्या वर्षभर आरामात टिकतात. ही आंबा पोळी बिना फ्रीजची बाहेर राहू शकते, अजिबातही खराब होत नाही. याच्या तुम्ही वड्या करूनसुद्धा एकावर एक ठेवू शकता आणि वर्षभर आंब्याचा आस्वाद घेऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.